भारताचा शेजारी देश पाकिस्तान सध्या मोठ्या आर्थिक संकटाचा सामना करतोय. पाकिस्तानची आर्थिक अवस्था दिवसेंदिवस आणखी बिघडली जाते. प्रचंड महागाई वाढल्यामुळं नागरिकांची चिंता वाढली आहे. पाकिस्तानमध्ये अन्न, पेये आणि वाहतुकीच्या किमतीत मोठी वाढ झाली आहे. खाण्यापिण्याच्या वस्तू प्रचंड महागल्यानं या महागाईनं प्रत्येक घराचं बजेट बिघडलंय. पण एवढ्यातच आता सोशल मीडियावर एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय, जो व्हिडिओ पाहून तुम्हालाही धक्का बसेल. हा व्हिडिओ पाकिस्तानचा नसून इंग्लंडमधील असल्याचं सांगण्यात येतंय. दोन्ही मुली एका दुकानातून कबाब चोरून पळून जात होत्या. त्यानंतर या दुसऱ्या दुकानात शिरल्या, मात्र दुकान मालकाला संशय आल्यानं त्यांनी दुकानाला कुलूप लावलं. त्यानंतर दोन्ही मुली दुकानात आरडाओरडा करू लागल्या. या दोन मुली दुकानात कोंडून दुकान मालकानं दुकानाला कुलूप लावलं दिसतंय. त्या मुली बाहेर पडण्यासाठी जोरजोरात ओरडू लागल्या, जेणेकरून बाहेरील लोक त्यांना मदत करतील. त्या पोलिसांना बोलवा असंही म्हणू लागल्यात. परंतु दुकान मालकानं आणि बाहेरच्या लोकांनीही त्यांचं काहीही ऐकलं नाही. बाहेर असलेले काही लोक त्यांचे कृत्य पाहून व्हिडिओ बनवत आहेत. हा व्हिडिओ लंडनचा असून त्यात दिसत असलेल्या दोन मुली पाकिस्तानमधील असल्याचं सांगण्यात येतंय. या व्हिडिओबाबत लोकांकडून विविध प्रकारच्या प्रतिक्रिया येत आहेत. एकानं लिहिलंय, ते पाकिस्तानचे आहेत, त्यामुळं चोरी करणं त्यांच्यासाठी मोठी गोष्ट नाही आहे. दुसऱ्यानं लिहिलंय, सुंदर मुली कबाब का चोरतायत, त्यांना शोभत नाही. तिसऱ्या व्यक्तीने लिहिलंय, दुकानदार खूप हुशार निघाला आणि त्यांनी मुलींना दुकानातच बंद केलं, त्यामुळे त्या पळून जाऊ शकत नाही. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.